Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology विविध courses: Computer Science and Engineering, Electrical Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Electronics and Computer Engineering या कोर्ससाठी आजच प्रवेश घ्या. Vivekanand College campus, Tarabai Park, Kolhapur. Mobile number शहाण्णव शून्य सात साठ ब्याण्णव ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकसष्ट एकोणऐंशी आणि पंच्याहत्तर शून्य सात सत्याऐंशी एकोणपन्नास चाळीस. हद्दवाढ विरोधासाठी एकोणीस गाव कडकडीत बंद. विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी सहा गावांना समाविष्ट करून कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्यात येईल, अशी ग्वाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली होती. मात्र यास जिल्ह्यातील एकोणीस गावांनी विरोध दर्शवला आहे. याच पार्श्वभूमीवर गेल्या बुधवारी दहा जुलै रोजी उचगाव येथे हद्दवाढ विरोधी कृती समितीची बैठक पार पडली. यावेळी पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली होती. या बैठकीस एकोणीस गावातील सरपंच, उपसरपंच आणि कृती समितीचे सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. तर आज रविवारी हद्दवाढीस विरोध करत एकोणीस गावांनी कडकडीत बंद केला. रुग्णालय, औषध दुकाने, दूध डेअरी आदी महत्त्वाच्या सेवा वगळता कडकडीत बंद पाहायला मिळाला. जर हद्दवाढ झालीच तर गावातील नागरिक आत्मदहन करण्यास देखील मागेपुढे बघणार नाहीत, असा इशारा देखील हद्दवाढ विरोधातील गावांनी प्रशासनास दिला आहे. अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.